श्रीकृष्ण सांगतात कोणते पाप केल्यास स्त्री कधीच आई होऊ शकत नाही. कोणत्या पापामुळे स्त्रीचा गर्भ पडतो? भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला सांगितले. गर्भधारणेचे महत्त्वाचे नियम आणि पुत्रप्राप्तीचे सर्वोत्तम उपाय काय आहेत हे एका प्राचीन कथेमधून समजून घेऊया. एका वेळची गोष्ट आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरमध्ये शेषनागाच्या शय्येवर बसले होते. त्यावेळी माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे स्वामी, आज माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे, कृपया ती दूर करा. भगवान विष्णू म्हणाले, हे प्रिये, तुझ्या मनात असलेल्या शंका निसंकोच विचार. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणे हे माझे कर्तव्य आहे. देवी लक्ष्मी म्हणाल्या, हे प्रभू, तुम्ही तर सर्वज्ञ आहात. संसारातील प्रत्येक कणांमध्ये हे तुमचेच निवास आहे. तुम्ही जन्मदाता आहात आणि तुमच्या आज्ञेनेच प्राणी मृत्यूला सामोरे जातात. तुम्ही संसार चालवता, जन्म आणि मृत्यू तुमच्या अधीन आहे. पण हे प्रभू, कोणत्या स्त्रीला संतान सुख प्राप्त होत नाही? गर्भात बालकाचा मृत्यू का होतो? कोणत्या पापामुळे स्त्रियांना गर्भ नष्ट होतो? हे जगदीश्वर, हे कृपानिधान, एक आईला आपल्या संततीला गमावण्यामध्ये दुःख का सहन करावे लागते? कृपया या गोष्टींचा सविस्तर खुलासा करा. भगवान विष्णू हसत म्हणाले, हे देवी, तुम्ही उत्तम प्रश्न विचारला आहेत. तुमच्या या प्रश्नामध्ये जगातील प्रत्येक मातेसाठी कल्याणाचा संदेश असेल. हे सत्य आहे की काही बालकांचा गर्भातच मृत्यू होतो. स्त्रियांनी केलेल्या पापामुळे त्यांचा गर्भ नष्ट होतो. म्हणून हे देवी, आज मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. या कथेमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. जे कोणीही ही कथा ऐकतो त्याला उत्तम गुणवान संततीची प्राप्ती होईल आणि त्याचे सर्व पापे नष्ट होतील. देवी म्हणाल्या, हे प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकून कृपया मला ही कथा सांगा. तेव्हा भगवान विष्णू देवी लक्ष्मीला कथा सांगू लागले. हे प्रिये, प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगरी होती. त्या नगरीत अशोक नावाचा एक शेठ राहत होता, जो खूपच श्रीमंत होता. त्याच्या घरी कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. त्याला अन्वी नावाची मुलगी होती. शेठने आपल्या मुलीचे लग्न दुसऱ्या नगरातील एका वैश्य कुटुंबात लावले. अन्वी आपल्या पतीसोबत सासरी गेली. सासरी गेल्यावर सासरचे लोक अन्वीशी खूप प्रेमाने वागू लागले. अन्वी ही सासरी खूप आनंदात होती. अन्वीच्या सासूचे नाव रमाबाई होते, जी स्वभावाने खूप क्रूर आणि दुष्ट होती. अन्वी हुंड्यामध्ये भरपूर धन घेऊन आली होती. यामुळे रमाबाई तिच्याशी खोटा सन्मान दाखवत होते.
आणि खोट्या सन्मानाने बोलत होती आणि तिला नेहमी तिच्या माहेराहून काही ना काही आणायला लावायची. अन्वी आपल्या सासूचे म्हणणे ऐकत होती आणि वडिलांकडून गायी, बैल, अन्नधान्य, वस्त्र आणि इतर वस्तू मागायची. तिचे वडीलही हे सर्व आनंदाने तिला देत होते. रमाबाईचा लालच वाढतच चालला होता, पण अन्वी या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होती. रमाबाईच्या गोड बोलण्यामुळे ते लवकरच प्रसन्न होत होती आणि तिच्या सर्व मागण्या पूर्ण करत होती. अन्वीचा पती आदित्य स्वभावाने साधा होता. तो आपल्या आईच्या प्रत्येकाचे पालन करत होता. त्याला त्याच्या आईने लहानपणापासूनच त्याला पूर्णपणे आपल्या वश केले होते. त्यामुळे आदित्य कधीही आईच्या इच्छेचा विरोध करत नव्हता. अन्वीला सासरच्या सर्वांचे खूप प्रेम लाभत होते आणि ती खूप आनंदी होती. तिचे वडीलही तिचे समाधान पाहून खूप खुश होते. अनेक महिने असे सुखात गेले. एके दिवशी अन्वी गर्भवती झाली. ही बातमी सासूला कळताच ती खूप आनंदी झाली. तिने लगेचच अन्वीच्या आई वडिलांना याची माहिती दिली आणि मोठ्या प्रमाणावर वस्तूंची मागणी केली. अन्वीच्या वडिलांना ही बातमी कळून ते खूप आनंदी झाले. त्यांनी खूप सारे वस्त्र, अन्नधान्य, मिठाया आणि दागिने घेऊन सासरी पोहोचले. तिथे त्यांचे मोठ्या प्रेमाने आणि आदराने स्वागत झाले. अन्वीही आपल्या वडिलांना पाहून खूप खुश झाली. नंतर काही काळ थांबून अन्वीचे वडील घरी परतले. काही दिवसांपर्यंत अन्वीचा गर्भ वाढत राहिला आणि तिची सासू रमाबाई ही तिची काळजी खूप घेऊ लागली. परंतु काहीच दिवसात अशी घटना घडली की अन्वीचे जीवन दुःखाने भरून गेले. तिच्या आनंदी जीवनावर अचानक अंधार पसरला. एके दिवशी अचानक अन्वीचा गर्भ पडला, ज्यामुळे रमाबाई खूप क्रोधित झाली आणि अन्वीला टोमणे मारू लागली. अगं पापिनी, तू कोणते पाप केले आहेस? घराचा नाश करणारी दुर्भाग्य, तू स्वतःच्या बाळाचा नाश केला आहेस. जन्म होण्यापूर्वीच बाळ मारलेस. अशा प्रकारे रमाबाई तिला सतत टोचत बोलत होत्या, ज्यामुळे अन्वी खूप दुःखी आणि उदास झाली. ती म्हणाली, सासूबाई, यात माझा काय दोष? मला काही समजत नाही. हे असे का झाले? मी निर्दोष आहे. मी कोणतेही पाप केले नाही. पण रमाबाईला तिच्याबद्दल जराही दया आली नाही. ती म्हणाली, अगं पापिने, तू नक्कीच काही पाप केले आहेस, ज्यामुळे तुझे बाळ गर्भातच मरण पावले. कुलटा आणि पापिनी स्त्रियांची मुले पोटातच मरून जातात. भगवान विष्णू देवींना सांगतात, हे देवी, अशा प्रकारे अन्वीचा गर्भ गेला आणि तिची सासू तिच्याशी वाईट वागू लागली. तिला प्रत्येक गोष्टीवरून टोमणे मारू लागली. तिला प्रत्येक वेळी वाईट बोलले जाऊ लागले. आता तिची सासू तिच्याशी नीट बोलतही नव्हती. तिला दिवसभर घरातील सर्व कामे करायला लावत होती. दिवसभर काम करून थकलेल्या अन्वीला रात्रीच विश्रांती मिळत होती.
अन्वीला घरातील शिळे अन्न खावे लागत होते. सासूचे असे बदललेले वागणे पाहून अन्वी खूप घाबरली. तिला सासूबाई समोर येण्यास भीती वाटू लागली होती. काही महिने असेच निघून गेले. त्यानंतर अन्वी पुन्हा गर्भवती झाली. यामुळे तिच्या कुटुंबियांना खूप आनंद झाला. पण रमाबाईला काही विशेष आनंद झाला नाही. ती तिला सतत टोमणे मारत राहिली. अरे, एका बाळाला तर खाल्ले आहेस, आता हेही बाळ जिवंत ठेवशील की खाशील याचा काही भरवसा नाही. ही तर डायन आहे. डायन माझ्या मुलाने एका चेटकिणीशी लग्न केले आहे आणि तिला घरात आणले आहे. पण अन्वी शांतपणे सर्व काही सहन करत राहिली. यामुळे रमाबाईने अन्वीच्या वडिलांना या विषयात काहीही माहिती दिली नव्हती. ती गप्पच राहिली. इकडे हळूहळू अन्वीचा गर्भ वाढत राहिला. गर्भावस्थेतही अन्वी घरातील सर्व कामे करत होती. खूप कष्ट करून कल्याणही रमाबाईला तिच्याबद्दल काहीही दया वाटत नव्हती. यावेळेस अन्वीला 9 महिने पूर्ण झाले आणि प्रसूतीची वेळ आली. अन्वीला खोलीत नेण्यात आले आणि तिने बाळाला जन्म दिला. पण बाळाच्या मुखातून कोणताही आवाज आला नाही. ते बाळ कोणतीच हालचाल करत नव्हते. यावेळी अन्वीने एका मृत बाळाला जन्म दिला होता. ही बातमी ऐकताच आणि अन्वी खूप दुःखी झाली आणि जोरजोराने रडू लागली. इकडे रमाबाईने खूपच संतापले. तिने त्वरित अन्वीला पकडले आणि घराबाहेर काढून दिले. अगं पापिनी, तू या घरात राहण्याच्या लायकीची नाहीस. तू एक चांडाळी आहेस. तू माझ्या नातवाला खाल्लेस. आता तू या घरात राहू शकत नाहीस. जर तू या घरात राहिलीस तर तू आम्हा सर्वांना खाशील. तुझ्यासारख्या अशुभ स्त्रीला घरात ठेवू नये. तुझ्याशी लग्न करून माझ्या मुलाचे नशीब उद्ध्वस्त झाले आहे. म्हणून पापिनी, आता तू या घरातून निघून जा. आता तू या घरात एक क्षणही राहू शकत नाही. आणि अन्वी रडत म्हणाली, सासूबाई, आता मी कुठे जाऊ? माझ्यासाठी माझे पती सर्व काही आहेत. त्यांना सोडून मी कुठे जाऊ? मला घरातून हकलू नका. मी घराच्या एका कोपऱ्यात पडून राहील. सगळी कामे करीन. माझ्यावर इतका अत्याचार करू नका. माझ्या पतीला सोडून मी जिवंत राहू शकत नाही. रमाबाई म्हणाली, अगं पापिने, तू जर जिवंत राहू शकत नाहीस तर कुठेतरी जाऊन मरून जा. पण आता तुला मी या घरात राहू देणार नाही. भगवान विष्णू देवींना सांगतात, हे देवी, अशा प्रकारे तिला तिरस्काराने घराबाहेर हकलण्यात आले. सासूने अन्वीला घराबाहेर हाकलले आणि तिचा पती हे सर्व शांतपणे पाहत होते, पण काहीही बोलला नाही. अन्वी तशाच अवस्थेत घरातून निघाली आणि चालत चालत एका दाट व भीषण जंगलात पोहोचली. त्या जंगलात तिला एकही माणूस दिसत नव्हते. अचानक तिला जंगलात एक अतिशय मोठे व सुंदर झाड दिसले.
आणि त्या झाडाजवळ एक खूप खूप सुंदर आश्रम होते. अन्वी लगेच त्या आश्रमाजवळ गेली आणि आजूबाजूला पाहू लागली, पण आश्रमात कोणीही नव्हते. ते तिथेच बसून विश्रांती घेऊ लागली आणि अन्वी खूप घाबरलेली व दुःखी होती. तिला वडिलांच्या घरीही जावेसे वाटत नव्हते, कारण तिला भीती वाटत होती की तिच्यामुळे वडिलांच्या समाजात अपमान होईल. त्यामुळे तिने त्या जंगलात राहण्याचा निर्णय घेतला आणि अन्वी त्या आश्रमात राहू लागली आणि भगवान विष्णूंची पूजा व तपश्चर्या करू लागली. अनेक दिवस ती भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न राहिली. काही दिवसानंतर त्या आश्रमात एक साधू येतात, ज्यांच्यासोबत एक गाय असते. ते साधू विलक्षण तेजस्वी दिसत होते. त्यांच्या मुखावर अपार तेज होते, जणू त्यांनी शेकडो वर्ष तपस्या केली होती. अन्वीने साधूंना पाहताच तिला खूप आनंद झाला आणि ती त्यांचे स्वागत करत म्हणाली, या साधू महाराज, आपले स्वागत आहे. असे वाटते आपण महान पुण्यात्मा आहात. आणि विचार या वचनावर साधू म्हणाले, पुत्री, तू कोण आहेस आणि या वनात एकटी का राहतेस? आणि काही गोपनीय नसेल तर सांग, तुझे पती कुठे आहे आणि तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? आणि मी म्हणाली, हे साधू महाराज, मी अत्यंत दुःखी आहे. माझ्यासाठी सासूबाईंनी मला घरातून बाहेर काढले आहे, त्यामुळे मी या वनात निवास करत आहे. साधू म्हणाले, पुत्री, तुझ्या सासूने असे का केले? तिला तुला घरातून बाहेर काढण्याचे कारण काय होते? अन्वी म्हणाली, हे साधू महाराज, माझे पहिले मूल गर्भातच नष्ट झाले आणि दुसऱ्या वेळेस मी जन्म दिलेला मुलगा मरण पावलेला होता. यामुळे माझ्या सासूबाई खूप रागावल्या आणि त्यांनी मला घरातून बाहेर काढले. आता मी येथेच राहते. माझ्या वडिलांचा समाजात अपमान होऊ नये म्हणून मी त्यांच्या घरीही जात नाही. कृपया आपणच माझी दुःख दूर करा. आता मी काय करू? हे ऐकून साधू म्हणाले, पुत्री, हे खूप दुःखद आहे, पण काळजी करू नकोस. मी तुला उपाय सांगतो. तो उपाय तू जर केलास तर तुला उत्तम संतान लाभेल. ही गायी तू आपल्याजवळ ठेव आणि तिची सेवा कर. गायीची सेवा केल्याने तुला उत्तम संतान सुख मिळेल. त्यानंतर साधूंनी अन्वीला सांगितले, पुत्री, गर्भधारण केलेल्या स्त्रीने काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. लक्ष देऊन ऐक. 1. मासिक पाळीच्या काळात पतीसोबत कोणताही शारीरिक संबंध ठेवू नये आणि पतीला स्पर्श करू नये. यामुळे गर्भ नष्ट होतो. 2. गर्भवती स्त्रीने नेहमी देवाच्या पूजेमध्ये तत्पर असावे. 3. गर्भवती स्त्रीच्या मुखावर नेहमी प्रसन्नता असली पाहिजे. 4. गर्भवती स्त्रीने कधीही दुःखी किंवा निराश राहू नये. 5. तिने वाईट वागणाऱ्या स्त्रियांपासून दूर राहावे आणि त्याच्याशी संवादही ठेवू नये. 6. दुसऱ्याच्या घरचे अन्न खाऊ नये.
7. तशी कोणतीही वस्तू पाहू नये ज्यामुळे मनात गृह निर्माण होतो. 8. भीतीदायक किंवा भयानक कथा ऐकू नये.
9. साधूंनीही सांगितले आणि गायीची सेवा करण्याचा सल्ला दिला. अवनीने या सल्ल्याचा स्वीकार केला. गर्भवती महिलेला भयंकर आणि भीतीदायक कथा कधीच ऐकू नये. तिने अत्यंत गरम अन्न कधीही खाऊ नये. या वेळेचे खाल्लेले अन्न पूर्णतः पचल्याशिवाय दुसऱ्यांदा खाणे टाळावे. जी स्त्रिया नियमांचे पालन करते तिला उत्तम संतान प्राप्त होते, पण जी स्त्रिया नियमांचे पालन करत नाही
तिचा गर्भ गळतो किंवा गर्भधारणेचे योग नष्ट होतात. साधू महात्मा पुढे म्हणाले, पुत्रप्राप्तीसाठी काही महत्त्वाचे नियम सांगतो, लक्षपूर्वक ऐका. मासिक पाळीच्या काळात 4 दिवस स्त्रीने पतीचे सहवास करू नये. चौथ्या दिवशी ती शुद्ध होते आणि एक आठवड्यानंतर ती देवपूजेसाठी पात्र ठरते. स्त्री पुरुष जेव्हा सहवास करतात तेव्हा त्यांच्या मनात जशी भावना असेल तसा गर्भ तयार होतो. महिलांचा रोजोकाळ 16 रात्रीचा असतो. मासिक पाळीनंतर 14व्या दिवशी सहवास केल्यास गुणवान, भाग्यवान, धर्मपरायण आणि धनवान पुत्र प्राप्त होतो. रोजोकाळाच्या 5व्या दिवशी स्त्रियांनी कडू, तिखट आणि गरम पदार्थ टाळून गोड पदार्थ खावेत. स्त्रीची गर्भाशय म्हणजे औषधपात्र आहे आणि पुरुषांचा वीर्य अमृतासारखा आहे. त्यामुळे सहवासाच्या आधी योग्य आहार महत्त्वाचा आहे. हे नियम ऐकून अन्वी म्हणाली, हे मुनिवर, सध्या माझे पती माझ्यासोबत नाहीत. अशा परिस्थितीत मला पुत्रप्राप्ती कशी होईल? यावर साधू म्हणाले, पुत्री, तू या गायीची सेवा सुरू कर, तुझा पती स्वतःच तुझ्याकडे येईल. असे म्हणून साधू महात्मा अदृश्य झाले. साधू महात्म्यांना अदृश्य होताना पाहून अन्वीला समजले की ते साक्षात भगवान होते. तिने रोज गायीची सेवा करण्यास सुरुवात केली. सकाळी उठून गायीला चारा खाऊ घालायचा आणि भगवान विष्णूची पूजा करायची. दुसऱ्याकडे अन्वीच्या पतीला स्वप्नात भगवान विष्णू दर्शन देऊन पत्नीला शोधण्याचा आदेश देतात. जागे झाल्यावर तिचा अपत्ती जंगलात शोध घेतो आणि अन्वीला आश्रमात पाहतो. पत्नीला पाहून ती आनंदित होते. दोघेही साधूंच्या सांगितल्याने नियमांचे पालन करत राहतात. काही महिन्यांनी अन्वी पुन्हा गर्भवती होती आणि 9 महिन्यांनी तिला सुंदर पुत्र प्राप्त होतो. गायीची सेवा आणि साधूंच्या आशीर्वादाने हे शक्य झाले. पुत्रप्राप्तीनंतर गायी ही अदृश्य होते. या चमत्काराने आणि मी आणि तिचा पती आश्चर्यचकित होतं. घरी परतल्यानंतर सासू आपल्या मुलाला अन्वीसोबत आणि बाळाला पाहते.
तेव्हा ती खूप आनंदित होते. पण हे कसे घडले हे विचारते. अन्वी सर्व गोष्ट सांगते. साधू, गाय आणि त्यांच्या आशीर्वादाने मिळालेल्या सुखाची सासूला विश्वास बसत नाही. ती दुसऱ्या दिवशी गुपचूप जंगलात जाते आणि साधूंची वाट पाहते. तिच्या मनात लालसा असते की आपण साधूकडून एखादी अमूल्य वस्तू मागू, पण काही दिवसानंतर साधू प्रकट होत नाहीत. तर या क्षणी तिथे एक राक्षस प्रकट होतो. राक्षसी सासूला पाहून म्हणतो, आज माझ्याकडे ताजे अन्न मिळाले आहे, आज या म्हातारीला खायला मजा येईल. राक्षसीला पाहून सासू घाबरते, थरथर कापते आणि जोरात ओरडते, पण तिच्या मदतीला कोणीही येत नाही. अखेर ती राक्षसीसमोर दया मागू लागते. मला सोडून दे, माझं भक्षण करू नकोस, मी एक वृद्ध स्त्री आहे, माझं भक्षण करून तुला काय मिळणार आहे? यावर ती राक्षसी म्हणाली, हे दुष्ट स्त्री, वृद्ध असो किंवा तरुण, मी त्याचं भक्षण करते ज्याला विधात्याने माझ्यासाठी निवडलं आहे. आज ईश्वराने तुला माझ्या भक्षणासाठी निवडलं आहे, म्हणून मी तुला खात्रीने खाणार. तू नक्कीच महापाप केला आहेस, दुसऱ्यांवर खोट्या आरोप लावले आहेस, यामुळे तुझी ही दुर्दशा झाली आहे. हे ऐकल्यावर अन्वीच्या सासूला तिच्या चुकांचा पश्चाताप होतो. तिने तिच्या सुनबाईला फार फार वाईट वागणूक दिली होती, पण आता फार उशीर झाला होता. अन्वीची सासू काही बोलण्याआधीच राक्षसी तिला उचलते आणि मोठ्याने हसत तिचे भक्षण करते. राक्षसी तिला चावून खाऊन टाकते आणि त्या क्षणीच अन्वीच्या सासूचे निधन होते. तिला तिच्या पापाचे फळे भोगावे लागतात. म्हणूनच कधीही निर्दोष व्यक्तीला त्रास देऊ नये किंवा त्याच्यावर खोटे आरोप लावू नये. इकडे अन्वी आपल्या सासूची वाट पाहत असते, पण ती परत परत येत नाही. त्यामुळे अन्वी आपल्या पतीला आईला शोधून आणण्यासाठी सांगते. अन्वीचा पती आईला शोधण्यासाठी जंगलात जातो, पण त्याला त्याची आई सापडत नाही. मात्र त्याला तिथे त्याच्या आईचा कंकाल दिसतो. हे पाहून तो खूप दुःखी मनाने घरी परततो. त्याला एका व्यक्तीमार्फत समजतं की त्या जंगलात एक राक्षसीच वास्तव्य होतं आणि तिथे अन्वीच्या सासूचा जीव घेतला आहे. लालसीमुळे अन्वीची सासू राक्षसीचे भक्ष्य बनते. नंतर अन्वी आणि तिचा पती आपल्या मुलासह सुखाचे जीवन व्यतीत करू लागतात. भगवान विष्णू देवी लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, अन्वीने गर्भधारणेचे सर्व नियम पाळले आणि तिला उत्तम संतान लाभले. देवी लक्ष्मी विचारतात, हे प्रभू, गर्भातच बाळाला मृत्यू होतो किंवा जन्मानंतर लगेचच मृत्यू होतो, अशा वेळी त्या आत्म्याच्या मुक्तीसाठी काय उपाय करावेत?
त्यावर भगवान विष्णू उत्तर देतात, हे प्रिये, तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. याचे उत्तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका. 1. गर्भपात किंवा गर्भात मृत्यू. जर स्त्रीचा गर्भपात होतो किंवा गर्भात बाळाचा मृत्यू होतो तर जितक्या महिन्यांचा गर्भ असेल तितक्या दिवसांचे सूतक पाळावे. अशा बाळासाठी श्राद्ध किंवा इतर विधी करू नयेत. 2. जन्मानंतर मृत्यू. जर बाळाचा मृत्यू मुंडगे विधी संस्काराआधी होतो तर त्या बाळाच्या मुक्तीसाठी इतर बालकांना दूध द्यावं आणि भोजन द्यावं. 3. 5 वर्षापूर्वी मृत्यू. जर मुंडेविधीनंतर 5 वर्षापूर्वी बाळाचा मृत्यू झाला तर त्याचा दाह संस्कार करून त्याच्यासाठी दूध आणि अन्नदान करावं. 5 वर्षानंतर मृत्यू. जर 5 वर्षानंतर बाळाचा मृत्यू झाला तर त्याच्या दाह संस्कारानंतर त्याच्यासाठी मातीच्या पात्रात पाणी भरून आणि खिरीचे दान करावे, तेव्हा त्या आत्म्याला पुनर्जन्म प्राप्त होतो. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी
देवी लक्ष्मीला गर्भदानाचे रहस्य सांगितले. या कथेतील संदेश आपल्याला सांगतो की पवित्रता, संयम आणि योग्य नियमांचे पालन केल्याने उत्तम परिणाम मिळतात. तुम्हाला जर ही व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री Swami Samarth.